माळव कशा पाहिजे?
रानात आणली ती, रानात रानात आणली ती.
माझ्या रानात कशाला आणायची?
धुतलेले कपडे इथे, धुतलेले कपडे, धुतलेले कपडे किती आहे बिघडलेल्या माणसा.
मला पुसाय पाहिजे.
सोडा.
दे. हं?
कळतं का काय असलेलं काय करू माझं?
आ? घे कपडे माझे जायचे. पट्ट्याला घेतलेले कपडे ते घे. तुला कोणी सांगितलं होतं माझ्या चित्राला हात लावाय? हा?
माझा जीव घोटाळायला लागलाय, मला त्रास देऊ नका.
तू अजिबात मध्ये यायचं नाही, बाहेर निघायचं.
चांगलं नसलं ना.
घे.
का बोलायचं?
तुला सांगितलं होतं नाही, तुझ्या घरात काय बनवायचं नाही.
जा तिकडे.
हा?
जा तिकडे.
मला ढकलणारी तू कोण आहे? हो, मी आणलेलं माळव कशा पाहिजे?
रानात आणली ती, रानात रानात आणली ती.
माझ्या रानात कशाला आणायची? हा? हो, माझ्या रानात न तू आणलीस कशाला सांग. काय काय आणलंय सांग, सगळं फेकून देणार आहे. तुला जायचं नाही म्हणून सांगितलं होतं. हा? ओ.
तुमच्यासारख्या माणसाला बोलण्यात अर्थच नाही की गप्प असलं तर तिथं जास्त जास्त.
तू ती घ्यायची नाही, ती मी फेकून बाहेर देणार आहे.
तुम्ही जा बाहेर.
सोड. हा? मजा करते काय माझी तू?
कुणी केली मजा?
हा?
कोण करतय कुणाची मजा सांगा की मला, कोण करतय कुणाची?
कोण करताय कोणाची मजा म्हणजे?
नरड दाबीन आता, नरड ग बसायचं नाही तर लय झालंय.
बाबा, हा, असं धरून दाबीन नरड.
लय झालंय सहन करायचं, कपॅसिटी संपून गेली माझी आता.
हा.
पदोपदी पदोपदी अपमान. ती धुतलेले कपडे इथे, धुतलेले कपडे, धुतलेले कपडे किती आहे बिघडलेल्या माणसा.
मला पुसाय पाहिजे.
सोडा.
दे. हं?
कळतं का काय असलेलं काय करू माझं?
काय करते? माझ्या घरात तू राहू नको की, जा निघून.
कुठं जायचं निघून?
कुठं जाय तिकडं जाय, हे तर काय तुझ्या बाज गटोळ पेटोळ पुरलाय वय? हा? तेंदा माझ्या कपड्याला हात लावून नको म्हणले, एक धुतेन फाडतेन. तुला कोणी सांगितलं माझ्या कपड्याला हात लावाय? हा?
ती तोंड बंद ठेवा.
हा.
भांडणं लागत नाही ती.
भांडणं लागत नाही ती.
आवाज
माझे कपडे तू घेणार कोण? हा?
घे कपडे, माझे जायचे पट्ट्याला घेतलेले कपडे ते घे.
लेकराचा नवा शर्ट ही धुवून ठेवलाय हा. आणि असं फेकताय अहो तुम्ही. माणूस आहे, माणूस मनाच्या मागचा माणूस आहे का?
मी घरात काय ठेवणार नाही.
हा. माणूस मनाच्या मागचा माणूस आहे का हे?
सगळं फेकून देणार.
काय फेकून देणार आहे?
सगळं गावल ते फेकून देणार.
तुम्ही फेका की दावती मग कसं आहे ते. ठेवा, मला एक तर वैताग आला. मी घर आवरून आताच बसली. सकाळ मी चित्राबाचं रानातलं मला वैताग आलाय बघा.
तुला कोणी सांगितलं होतं माझ्या चित्राला हात लावाय? हा?
माझा जीव घोटाळायला लागलाय, मला त्रास देऊ नका.
तू अजिबात मध्ये यायचं नाही, बाहेर निघायचं.
हे माणूस चांगलं नसलं ना.
घे. तुला खायचंय ना, कर गोळा आणि खा. खा गोळा करून. ते तुझ्या अंगात फेटाय तेच बघ तुम्ही पण. मजा लावली काय तो माझी? आ?
सकाळ धरणं राडा पडला तर आता घर मी आवरलो होतं सगळं, जिथले तिथं ठेवलं होतं.
माझं घर उकरड आहे, सगळ्यात घाण पाहिजे, अजिबात स्वच्छ नको. हे पण आता हेच कटतो. मला ढकलून देते, तुला दावतोच नमुना कसा आहे ते. हा हो.
सगळं काय सगळं लागलाय हो तुम्ही घरातलं?
मला काय वाटत नाही फेकणार.
आ? काय फेकू वाटतं ते म्हणजे? उद्देश आणून सोडलाय की मला पाक तुम्ही. किती राडा केलाय घरात सगळं तुम्ही. तिथं बसा खाली, तिथं खाली बसा, खाली बसा, बसा इथं. आता हिथनं जर हल्ला तर तुमचं काय खरं नाही बघा.
मला मारते काय तू?
मारत नाही, मारायचंच आहे आता. राहिलंय तेवढंच, तीच करायचं राहिलंय आता.
हा?
काय
मला मारते काय? हो.
कसलं घर होतं, कसला राडा नपाटा सगळ्या घरात करून ठेवलाय माणसानं. काय माणसाच्या मागचं माणूस आहे तवा. जित्रा बरं तुमच्यापेक्षा.
मला मारते तुला.
आ किती खेळ करायचा असतोय आयुष्यात. स्वयंपाक, धारा दुरा काढायचा. माझा जीव घोटमाळा लागलाय. या माणसाचं आलं की चालू, आलं की चालू. कुठपर्यंत गप तर बसायचा?
ए, कालवा करून योगी तांब्या फेकून हाणेन.
काय आहे? तुम्हाला मी बोलते होते का सकाळपासून? बोलते होते का?
ए बा, तो मागव
आ मागव काय करणार आहे?
तांब्या फेकून घालेन.
पाणी सांडलं
हा. माझ्या लावली काय तो माझे?
घराचा बेरंग केला की सगळ्या घराचा किसकूट करून ठेवायला लागलाय माणूस तरी सुधरा नाही हा?
माझ्या घरात मला इस्कुट कराय किलोवर करून टाकणार आहे हे पत्र पण. हा. तुला नाही राव देणार म्हणजे नाही राव देणार.
तुम्ही राहता का एकटं?
मी एकलाच राहणार.
मी लेकरं गेले एकटं राहता तुम्ही?
मी एकला राहणार.
भाकरी तुकडा.
तुझी गरज नाही.
माझी गरज नाही?
नाही.
हा. कुठं जायचं मग? माझी गरज नाही, लेकरांची गरज नाही.
10 दिवस झाले एकला खातोय, तुझे काय तुकडा पडला नाही. तुझी मला गरज नाही.
मग तुम्हाला काय खाऊ होती मी?
मला काय नाही तुझ्या.
मग ते आपल्या पण आपल्याला नडतोय ना.
तू निघ बाहेर.
कुठं निघ बाहेर?
जा कुठं जाय तिकडे. तू इथं थांबायचं नाही.
मी थांबणार.
तुझी पोरण तू निघ ना. अजिबात मला तोंड देखील दाखवू नको.
मी वय?
हा.
तुम्हाला तोंड दाखवायचं नाही काय?
नाही दाखव, निघ, चल तिकडं हो. तर अजिबात माझ्या तोंडात देखील मोर येऊ नको. मजा करते काय माझी तू?
कसला खेळ केलाय सगळ्या घरात.
हं?
काय केलंय, कसला राडा उठवलाय, सगळं फेकतय, घावलती फेकतय. माणसाला नीट बोलतय का काय विचारतय का काय? आले की फेका फिके आपटा आपटीशिवाय धंदा नाही दुसरा या माणसाचा. आ काय या माणसाला करू? गप बसलं तरी या माणसाची चाल जायना, बोललं का तरी पण तसं.
ए, बडबड करू नाही पाहिजे बघ, नाही तर हे दगड घालीन डोक्यात मग.
काय आहे बा?
हं. दाडानं डोकं पुढेन लागले मया करायला माहित हा?
जावा, आंघोळ करून या जावा. निशा उतरल, निशा उतरल जरा.
अरे माझी उतरत तुझी काय जाते?
तुमची हिंमत नाही. तुमची हिंमत होत नाही सुदीत माझ्यासंग बोलायची.
हा?
तुमची हिंमत काय?
या बघ. ये दगडानं टान करणं डोकं पुढे.
म्हणून तुम्ही पिऊन येऊन पिऊन येऊन शिना माझ्या संग बोलताय. तुमची हिंमत नाही.
नाही मत नाही.
सुदीत माझ्या संग बोलायची काय?
बाहेर ऐकून.
का?
निघ बाहेर घरातनं. माया पैसे कालवा करतय.